अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य, नाशिक आणि निमा यांच्या संयुक्त विद्यमाने सण महाराष्ट्राचा संकल्प अन्न सुरक्षेचा या मोहिमेअंतर्गत जनजागृती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. कार्यशाळेचं उद्घाटन अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी केले. याप्रसंगी निमाचे अध्यक्ष आशिष नहार, वैभव नागसेठिया तसेच अश्वमेध प्रयोगशाळेच्या संचालिका अर्पणा फरांदे आदी मान्यवर उपस्थित होते. मंत्री झिरवाळ यांच्या कार्याचं कौतुक करीत निमाचे अध्यक्ष आशिष नहार यांनी सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त केले.
आपण टाळ्यांच्या गजरात माननीय मंत्री महोदयांचं या ठिकाणी स्वागत करूया. दोन कारण होते तुम्हाला इन्व्हाइट करण्यामागे. एक तर ही कार्यशाळेचं इनॉग्रेशन आहे, हे आपल्या हस्ते व्हावं, आणि दुसरं आपण जे औद्योगिक क्षेत्रासाठी दिंडोरीमध्ये जे अलायन्स रिलायन्स लाईफ सायन्स आणि इंडियन ऑइल या दोन कंपन्या आणण्यासाठी जो पुढाकार घेतलेला आहे, त्यासाठी आम्ही आपलं अभिनंदन करण्यात करण्यासाठी आम्ही इथं बोलवायला आम्ही बोलवणार होतो. तर सर, खूप खूप स्वागत आपलं आणि असेच नवीन उद्योग आपण नाशिकसाठी आणावे अशी आम्ही निमाच्या वतीने आपल्याला विनंती करतो. मला सांगण्यास आनंद होत आहे की निमामध्ये पहिल्यांदाच आपण अशा कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे आणि त्यासाठी खास करून माननीय कॅबिनेट मंत्री या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी झिरवाळ साहेबांचं या सर्व जे आपले नाशिकसाठीचं प्रगतीसाठी ज्यांनी पण उचललेलं आहे त्यासाठी खूप खूप अभिनंदन करतो.
अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त मनीष सानप यांनी मोहिमेअंतर्गत केलेल्या कारवायांची माहिती दिली. या कार्यशाळेदरम्यान अन्न सुरक्षा कायदा दोन हजार सहा, अन्नपदार्थातील भेसळ ओळख पद्धती याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तर के के वाघ फूड टेक्नॉलॉजी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केले. राज्यातील चारही प्रयोगशाळा सुरू करण्यासाठी दोनशे पन्नास कोटींचा निधी मंजूर झाल्याचं सांगत अन्न व औषध प्रशासनाच्या नव्या अधिकाऱ्यांकडून उत्तम कार्याची अपेक्षा असल्याचं याप्रसंगी मंत्री झिरवाळ यांनी सांगितलं.
मनुष्य बळ कमी हे खरं आहे सानप साहेब, परंतु आहे त्यांनी जरी काम केलं आणि थोडासा कायद्याचा आहे तो वापर त्या पद्धतीने केला, आता कायद्याची सुद्धा बऱ्याचशा बाबी ह्या केंद्राच्या अधीनस्थ आहेत, म्हणजे राज्य आम्ही मान काढून घेतो असा त्याचा अर्थ होत नाही, परंतु आपण एक आपली जागृती किंवा आपलं कंटिन्युटी जर ठेवली तर मला वाटतंय त्याच्यातून बऱ्यापैकी यश येतं. कारण आपण सॅम्पल घेतो पण त्याचे रिपोर्ट यायला ज्या लॅबच्या व्यवस्था पाहिजे त्याच आपल्याजवळ कमी आहेत. आता त्याच्याहीसाठी आम्ही सारखा प्रयत्न करतोय. ह्या मागच्या पंधरवाड्यातच एक बैठक घेऊन अजितदादांनी त्यांना मान्यता दिलेली आहे का डिसेंबरच्या बजेटमध्ये हे सगळे चारीच्या चारी लॅब कशा पूर्ण होतील त्याच्यासाठी लागणारा निधी जवळपास अडीचशे कोटीच्या दरम्यानचा आहे.
कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी निमा पदाधिकारी आणि अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी यांचे विशेष सहकार्य लाभले.